नमस्कार मंडळी, Aika ho aika marathi पॉडकास्टवर मी सावनी तुमच्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करते. मागच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामने दुष्ट मंत्र्यांनी केलेला भ्रष्टाचार होण्यापासून राज्याला कसे वाचवले हे ऐकले आणि मंत्र्याचा डाव राजाने आणि तेनालीरामने कसा उधळून लावला याची सुरस कथा आपण मागच्या भागात ऐकली. आजच्या पॉडकास्टमध्ये आपण तेनालीरामने त्याच्या हुशारीने चुकीच्या गोष्टींना कसं बरोबर केलं हे ऐकणार आहोत. गोष्ट पहिली, एका दगडात दोन पक्षी. तेनालीरामचं घर शहरापासून थोड्या लांब अंतरावर होतं. तेनालीरामचे घर म्हणजे देखणी टुमदार हवेलीच होती. घराच्या भोवती तारेचं उंच कुंपण होतं. तेनालीरामने आपल्या घराच्या अंगणात रंगबिरंगी फुलाफळांची बाग लावली होती. वेळ मिळेल तेव्हा तेनालीराम स्वतः बागकाम करायचा, फुलझाडांची निगा राखायचा. बागेतल्या झाडांना पाणी मिळावे म्हणून आवारात एक विहीर देखील होती. त्या विहिरीत खूप गाळ आणि दगडधोंडे होते, त्यामुळे विहिरीचे पाणी बागेसाठी उपयोगात आणता येत नसे. विहिरीतला गाळ काढावा, दगडधोंडे काढावे असे बऱ्याच दिवसापासून तेनालीरामच्या मनात होते. पण काही ना काही अडचणी यायची आणि ते काम लांबणीवर पडायचे. एकदा तेनालीराम आपल्या मुलांसह सायंकाळी बागकाम करत होता. तेवढ्यात त्याला काही लोकांची चाहूल लागली. दोघे तिघे संशयितरित्या फिरत होते. हे चोर आहेत आणि चोरी करण्याच्या हेतूने आपल्या घरावर पाळत ठेवून आहेत हे तेनालीरामच्या लक्षात आलं. त्याने चोरांची खोड मोडायचं ठरवलं. आपल्या मुलाला तेनालीराम मोठ्याने म्हणाला, अरे आपल्या गावात आता चोऱ्या होऊ लागल्या आहेत, आपण सावध राहायला हवे. चल आपण आपले सर्व दागिने, हिरे जवाहीर एका पेटीत भरू आणि ती पेटी या विहिरीत आणून टाकू. म्हणजे समजा आपल्या घरी चोर आले तर त्यांना काही मिळणार नाही. असे म्हणून दोघेही लगबगीने घरात गेले. तेनालीरामच्या घराबाहेर दबा धरून बसलेल्या चोरांनी ते बोलणे ऐकले आणि त्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. त्यांना जे हवे होते ते आपोआपच मिळत होते. चोर तेथेच लपून बसले होते. थोड्याच वेळाने तेनालीराम आणि त्याच्या मुलाने एक मोठी लोखंडी पेटी घरातून आणली आणि बागेतल्या विहिरीत टाकली. धपकन आवाज आला तशी चोरांच्या मनात उकळी फुटली. रात्री सगळीकडे नीरव शांतता पसरली.
चोर दबक्या पावलांनी मोठ्या शिताफीने तारेचे कुंपण पार करून तेनालीरामच्या बागेत आले. दागिन्यांची पेटी तेनालीरामने विहिरीत फेकल्याचे त्यांनी पाहिले होते. त्यामुळे चोर विहिरीत उतरले. विहिरीच्या गाळात तळाशी लोखंडी पेटी जाऊन बसली होती. त्यामुळे चोरांना विहिरीतला गाळ उपसावा लागला. दगडगोटे बाहेर फेकावे लागले. पहाटे पहाटे चोरांच्या हाती लोखंडी पेटी लागली. त्यांनी पेटी विहिरीबाहेर आणली, उघडली. बघतात तो पेटीत दगडगोटे भरले होते. ते बघून चोरांचा रागावर पारा चढला. त्यांनी ओळखले की तेनालीरामने आपल्याला चांगलेच फसवले आहे, आपली फजिती केली आहे. पण आता काही उपयोग नव्हता. ती लोखंडी पेटी तिथेच टाकून चोर रागारागाने पाय आपटत निघून गेले. तेनालीरामने मात्र एका दगडात दोन पक्षी मारले. चोरांची खोड तर मोडलीच, पण आपल्या विहिरीतला गाळही चोरांकडून युक्तीने काढून घेतला. पुढे विहिरीला भरपूर पाणी आल्यामुळे तेनालीरामची बाग आणखी फुलली. या गोष्टीतून आपण हे ऐकले की तेनालीरामच्या हुशारीने त्याने शीर्षकाप्रमाणे एका दगडात दोन पक्षी कसे मारले. चोरांकडून विहीरही स्वच्छ करून घेतली आणि आपल्या सोन्या चांदीचे खूप छान पद्धतीने सांभाळ देखील केला आणि त्या चोरांना चांगला धडा देखील शिकवला. यापुढे ते चोर कोणाच्याही घरी चोरी करताना 10 वेळा विचार करतील, अशा प्रकारचा धडा तेनालीरामने त्यांना शिकवला. गोष्ट दुसरी, मातीचे 7 पुतळे. एकदा राजा कृष्णदेवरायाच्या दरबारात एक मूर्तिकार आला. तो मातीचे पुतळे फार सुंदर करीत असे. महाराजांना तो म्हणाला, महाराज, मी मातीचे पुतळे फार चांगले तयार करतो. आपण कलावंतांना उत्तेजन देता, आपल्या दरबारी ठेवता, म्हणून मी आलो. आपण माझी परीक्षा घ्यावी. मी मातीचे 7 पुतळे हुबेहूब एकाच आकाराचे, रंगाचे तयार करीन. त्यात 6 पुतळे असतील व 7वा मी असेल. आपल्या दरबारातील जो कुणी मला अचूक ओळखून काढील त्याची मी जन्मभर गुलामी करीन. त्या मूर्तिकाराचे बोलणे ऐकून राजाला आनंद झाला. त्याने त्या मूर्तिकाराला पुतळे तयार करायला एक दालन दिले आणि 15 दिवसाची मुदत दिली. 15व्या दिवशी मूर्तिकाराने सर्वांना पुतळे पाहायला बोलावले. राजा कृष्णदेवराय, तेनालीराम आणि इतर मंत्रीगण पुतळे पाहावयास गेले. 7ही पुतळे पाहून सारेजण थक्क झाले. 7ही पुतळे हुबेहूब एकसारखे होते. त्यात मूर्तिकार कोणता हे कोणालाच ओळखता येईना.
तेनालीराम पुढे झाला व एक एक पुतळा पाहत पुढे जाऊ लागला. पुतळा पाहत असताना तो प्रत्येक पुतळ्यात दोष दाखवू लागला. हे बघा, या पुतळ्याचे कान मोठे आहेत, या पुतळ्याचे डोळे तिरळे वाटतायत, असे दोष दाखवू लागला. शेवटी एका पुतळ्याजवळ थांबून तो म्हणाला, महाराज, हा बघा मूर्तिकार इथे आहे. त्याबरोबर मूर्तिकार पुढे झाला आणि तेनालीरामला म्हणाला, आपण मला कसे ओळखले? खरे म्हणजे आपण तयार केलेले पुतळे इतके हुबेहूब होते की आपणास ओळखणे कठीण झाले. मग मी मुद्दामच प्रत्येक पुतळ्यात दोष दाखवू लागलो, त्यामुळे आपल्या डोळ्यात मला संताप दिसला. त्यामुळे मी चटकन तुम्हाला ओळखले. राजाने दोघांची पाठ थोपटली, मूर्तिकाराला बक्षीस दिले व त्याला कायमचे दरबारात ठेवून घेतले. या गोष्टीतून आपल्याला हे कळले की मूर्तिकाराने खरंच खूप सुंदर मूर्त्या बनवल्या होत्या, परंतु तेनालीराम त्या मूर्त्यांमधला दोष काढायला लागल्यावर त्याच्या डोळ्यातल्या संतापामुळे त्याने चटकन मूर्तिकाराला ओळखले आणि राजाने तेनालीरामला शाबासकी दिली आणि मूर्तिकारालाही कायमचे दरबारात ठेवून घेतले. पण यातून आपल्यालाही शिकायला मिळते की जरी कितीही क्रोध आला तरी तो आपण समोरच्याला दाखवला तर समोरचा त्याचा फायदा नक्कीच घेणार. पुढील भागात आपण चार व्यापाऱ्यांची आणि म्हातारीची गोष्ट ऐकणार आहोत. तसेच म्हातारीला वाचवण्यासाठी तेनालीरामने कोणत्या युक्तीचा वापर केला होता ही गोष्ट ऐकणार आहोत. चला तर मग मंडळी, आज आपण इथेच थांबूया. पुन्हा लवकर भेटूया. त्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. तसेच आम्हाला इंस्टाग्राम आणि फेसबुकला फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागात लवकरच.